एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर, तळोजातून बदलापूरला सिनेस्टाईल थरार. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याने स्वतःवर गोळी झाडून घेतल्याची बातमी समोर आली आहे आणि या गोळीबारात अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला असून एक पोलीस जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. आज पहाटे ही घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. अक्षयने पोलिसांची बंदूक हिसकावून घेऊन हा प्रकार केल्याचं सांगितलं जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याचा एन्काउंटर केल्याने अक्षयचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि ही घटना ठाण्याच्या हद्दीत घडली आहे आणि या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. अक्षय शिंदे याची बदलापूर बलात्कार प्रकरणात चौकशी सुरू आहे. SIT कडून त्याची चौकशी सुरू आहे. त्याला कोठडी देण्यात आली होती, त्यामुळे त्याला तळोजा तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. मात्र आणखीन एका गुन्ह्यात त्याला ताब्यात घेण्यासाठी बदलापूर पोलीस आज तळोजा येथे आले होते. सकाळी 5:30 पोलीस तळोजा कारागृहात पोहोचले. अक्षयचा ताबा घेऊन त्याला बदलापूरकडे नेत असताना ठाण्याच्या हद्दीत अक्षयने पोलिसांच्या हातून बंदूक हिसकावून घेऊन पोलिसांवर गोळीबार केला आणि त्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर सेल्फ डिफेन्ससाठी गोळीबार केला आणि त्यातच त्याचा मृत्यू झालाय. मात्र पोलिसांनी या वृत्ताला अद्याप दुजोरा दिलेला नाही. या झटापटीत एका पोलिसाला गोळी लागल्याने हा पोलीस अधिकारी जखमी झालाय. दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पोलिसांची प्रकृती गंभीर आहे. अक्षयने व्हॅनमध्येच पोलिसांवर गोळीबार केला. त्याने 3 राऊंड फायर केले आणि त्यामुळे तो गंभीर जखमी झालाय. त्याने पोलिसांच्या पायावर गोळीबार केला, त्यामुळे स्वरक्षणासाठी पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला, त्यात त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. काही पोलीस अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. कळवा रुग्णालयात त्याचा मृत्यू झाल्याचंही सांगितलं जात आहे.